नवा गणवेश, नवे पुस्तक, नवी दिशा आणि नवे स्वप्न अशाच आनंददायी वातावरणात पुसद शहरातील गुरुकुल स्कूलमध्ये शैक्षणिक वर्षाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांचा चेहरा उमाळल्याने फुललेला होता आणि पालकांच्या नजरेत आपल्या चिमुकल्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी उमटलेली आशा स्पष्ट दिसत होती. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत खास पद्धतीने करण्यात आले. गेटवर रंगीत फुले, रंगीत फुगे, फुलांची सजावट आणि welcome back to स्कूलचे आकर्षक बॅनर या सर्वांनी वातावरणातच उत्साह निर्माण केला होता. शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्याला पर्सनली welcome करत त्यांना चॉकलेट देऊन तोंड गोड केले, तर काही चिमुरड्यांना गालावर गोंडस हास्य फुलवले. शाळेचे संस्थापक अध्यक्ष अनिरुद्ध पाटील सोंडीकर यांनी सांगितले की गुरुकुल शाळा ही केवळ शिक्षणाचे नव्हे तर संस्कारांचे मंदिर आहे. प्रत्येक वर्षाची सुरुवात आम्ही विद्यार्थ्यांसाठी संस्मरणीय करण्याचा प्रयत्न करतो. तर पालकांनी देखील शाळेच्या व्यवस्थापनाचे व शिक्षक वृंदाचे विशेष कौतुक करत आमच्या मुलांना अशी शाळा लाभली हे आमचे खऱ्या अर्थाने संपत्ती आहे असे गौरवोद्गार काढले. अशा आनंदी आणि प्रेरणादायी सुरुवातीने हे निश्चित आहे की गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष यंदा भरघोस यशाची पायरी गाठणार आहे.